बघा, खूप मऊ आणि चविष्ट बनतात. ह्या प्रकारे बनवले ना, थोडंसं गरम पाणी वापरायचं आणि जसं मी केलं तसं बनवा, एकदम छान होतील तुमच्या पण भाकरी, तुम्हालाही इझी येतील. तर ह्या माझ्या ज्वारीच्या झाल्या आहेत. नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका छोट्याशा नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि तुम्हाला बाजरीच्या किंवा ज्वारीच्या कुठल्याही भाकरी जमत नसतील किंवा फुगत नसतील किंवा वेगळ्या होत असतील तर बघा तुम्ही माझ्यासारखं ट्राय करा, एकदम छान अशी नजर लागेल अशी भाकरी तुम्हाला येईल. आपण स्टार्ट करूया भाकरीला. त्यासाठी तर कापड ठेवलं एक, म्हणजे हे असं सरकू नये पुढं म्हणून. आणि गॅस पेटवून घ्यायचा आहे. मार साफ करून. आता मी पहिलं ज्वारीची बनवणार आहे भाकरी 2-3 आणि मग मी बाजरीची बनवणार आहे. तर दोन्ही भाकरी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. पाणी थोडंसं तापून घेतलंय मी, कारण की ज्वारीच्या पिठाला तापून घेतलेलं पाणी चिकट बनते त्याने आणि जास्त वेळ नाही लागत, जसं थंड पाण्याने लागतं तसं. तर पूर्ण व्हिडिओ बघा एवढी करून. तर मी ना 2-3 भाकरीचं पीठ एकदाच मळून घेते, मला ते थोडं थोडं जमत नाही, जमते पण 2-3 बनवायच्यात म्हणून एकदाच बनवून घेते. आता ना थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं, एकदम नाही टाकायचं, कारण की बघा एकदम टाकलं ना तर मग ते पातळ होईल. त्यासाठी गरम पाणी हळूहळू टाकायचंय आणि एकदम असं चुरा करून करून आपल्याला मळायचंय ह्याला, चुरगळून चुरगळून असं ताकद लावून, जसं जसं पाणी लागेल तसं तसं घ्यायचं थोडं थोडं. हे बघा, गरम पाणी असलं ना तर मग एक जीव होऊन जातं सगळं आणि पटकन भाकरी बनतात. तर असं मळून घ्यायचंय व्यवस्थित, पूर्ण असं ताकद लावून हे करायचं. हे आहे ना आपलं, हे इथं असं दाबून हे करायचं, मळायचं आणि चुरगळायचं चांगलं. थोडंसं असं ताकद लावूनच करायचंय. हे बघा, आता ह्याच्यात ना 2-3 भाकरी होऊन जातात, म्हणजे पटकन होतात म्हणून मी असं एकदाच मळते जरासं. स्टॉप. असं पाणी लावून लावून मळून घ्यायचंय पूर्ण 2 मिनिट. असं हे एकदा जर हे करून ठेवलं ना तर पूर्ण अशा गोल चांगल्या भाकरी होतात बघा. ध्यान ठेवा.
असं एक गोळा मी करून घेतलाय हा, आणि हे नंतर अजून दोन करायला. तर हे एक घेतलाय, त्यालाही व्यवस्थित असं एक जीव करून मळून घ्यायचंय चांगलं. ह्यानीच मळायचं असं म्हणजे व्यवस्थित होते. पीठ आता मळून झालंय बघा, किती मस्त भाकरी होते बघा. आता असं करायचंय, असं असं गोल गोल आणि असं चपट करून घ्यायचंय. म्हणजे मग तुम्हाला जर येत नसेल ना अशी थापता, तर पहिलं ना तुम्ही असं हे करा, असं असं असं, नाही तर असं करा, मग जसं जमेल तसं. अशीच मोठी करून घेतली ना गोल, तर मग तुम्हाला करायला ना एकदम सिंपल पडते, इझी होऊन जाते भाकरी. असा आकार देवला ना पहिलाच मोठा जर असा, मग थोडंसं पीठ करून लावून घ्यायचे खालती. आणि बघा हे आणि हे असं दाबून, हे मी इथं दाबते आणि हे इथं, मग अशी गोल फिरते पटकन, अशी दाबून दाबून करायची. तर बघा तुम्ही किती इझी होऊन जाते भाकरी आणि तुटणारही नाही. मी दोन्ही हाताने अशी करते, ह्या हाताने मी अशी पुश करते इकडं आणि ह्यानी अशी वडते इकडं, अशी अशी करते आणि हे अशी वडते इकडं, मग अशी पटकन होते बघा. बघा किती मस्त गोल होते, तुटली नाही काही नाही. ज्वारीची आहे ही भाकरी आणि बाजरीची पण अशीच होते. ती बघा मस्त गोल झाली आहे, कुठंच कमी जास्त पातळ नाही की जाड नाही. जिथं जाड वाटेल तिथं असं दाबून हे करायचं सगळीकडे व्यवस्थित. तर हे बघा झाली आहे एकदम गोल भाकरी आणि तवा पण तापला आहे, तर टाकूया आपण. आमलेट करू. गडबड नाही करायची घेताना, असं व्यवस्थित हात घालायचं आणि अशी करायची, मग अशी तुटत नाही काही नाही. हे बघा अशी व्यवस्थित अशी सोडून द्यायची, गडबड करायची नाही. आणि चांगलं 2, 5, 6 सेकंद हे गरम होऊ द्यायची व्यवस्थित आणि मग पाणी लावून घ्यायचं. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं, कुठं बी असं हे नको राहायला. हे सुकत आली ना थोडंसं, तर ह्याला पलटून घ्यायचंय असं व्यवस्थित. मी ना अशी पण करून घेते, मला जमतं ते, तुम्हाला चटके बसेल ह्यानीच करा तुम्ही. तर बघा अशी व्यवस्थित झाली, जास्त करपली नाही काही नाही. तर तोपर्यंत मी ही पण बनवून घेते.
करून घ्यायचंय आपल्याला. जर तुम्हाला डायरेक्ट अशी थापता येत नसेल ना तर त्याला अगोदरच असा आकार देऊन टाकायचा, म्हणजे पटकन गोल होऊन जाते. तोपर्यंत मधून मधून ही भाकरी बघा अशी शिजली आहे, ती झाली आहे, तिचं भाजली आहे. तर हे बघा, मी याच्यावर नाही हे करत, ह्याच्यावरच शेकत असते. बघा कशी टम्म फुगली आहे. वर करू. बघा कशी झाली आहे भाकरी. <laughs> छान आहे का कमेंट मध्ये सांगा आणि आवडली तर सबस्क्राईब करा. तशाच आता ह्या आपण दोन बनवून घेते. पॉज कर. तशाच आता ह्या दोन बनवून घेणार आहे अजून. तर ही बघा, ही पण होत आली आहे. ह्या हाताने असं फिरवायचं आणि ही अशी करून घ्यायची. हे बघा, मग फास्ट स्पीड मध्ये करायची. अगोदर तर हळूहळूच असं शेका, मग एकदम हात येऊ लागली ना तसं होते. थोडी 4-5 सेकंद ह्याचं शेकू द्यायची आणि मगच हे करायचं. जास्त ड्राय पण नाही झाली पाहिजे आणि जास्त पाणी पण नाही पाहिजे. पॉज कर मग. शेकली आहे ही पण, ह्याला पण असंच भाजून घ्यायचे. आता काही फुलेलं जायला मग फोटो काढलो, मोठं फुट जायला. थांबा, काढ फोटो काढ, काढ काढ, विचार काढलो एकदम टन फुकेस काढ.
अशा परफेक्ट भाकरी होऊन जातात बघा, काही नाही त्यात. एक दोन वेळेस ट्राय केली ना तर लगेच येतं. तर बघा झाली आहे. असंच उचलायचं बघा, काही होत नाही हे. एकदा सवय झाली ना मग कशी पण जमते. आणि अशी टाकून घ्यायची, काही होत नाही हे. पाणी लावून घ्यायचंय सगळीकडे, कारण की बाजरी कशी काळी असते ना, मग हे पांढरं पांढरं दिसतं. तर भाकरी कशा झाल्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा. जास्त पण ड्राय नाही होऊ द्यायची, एकदम असं मीडियम असली की पलटून घ्यायचं. ह्यानी पण पलटते मी आणि मला त्याची गरजच पडत नाही, तर मी अशी पलटून चालू करू. तर हे बघा, ही पण होत आली आहे. ह्यावर तापवलेली आम्हाला आवडत नाही, शेकलेली अशीच आवडते तर अशीच बनवतो आम्ही. झाली. तर हे बघा, खूप छान अशा बाजरीची आणि ज्वारीची दोन्ही भाकरी खूप छान झाली आहे. तुम्ही बघत आहात आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कशा झाल्यात माझ्या भाकरी.